वडिलांचा मृतदेह समोर पडला असताना सुद्धा मुलं प्रॉपर्टीसाठी आणि पैशासाठी भांडणं करत होती. हे त्यांच्या आईला सहन झालं नाही. ममताताई यांना 3 मुलं असून आज त्या तिघांनी देखील कहर केला होता. ममताताई यांना असेच वाटत होते की देवाने मला एक सोडून 3-3 मुलं दिली, परंतु एक पण आमच्या कामाला काही आला नाही किंवा आमचं त्याने काही केलं नाही. त्यापेक्षा देवाने नसती दिली तरी बरं झालं असतं. परंतु देवाला दोष देऊन काय अर्थ आहे? आम्हीच कुठेतरी आमच्या मुलांवरती संस्कार करण्यात कमी पडलो असेल, हे काही असं ममताताई यांना वाटत होतं. मेलेल्या नवऱ्याचं हाल पाहून त्यांच्या मुलांनी एवढं करून ठेवलं आहे, तर मी जिवंत असताना माझा नवरा गेला आहे म्हटल्यावर माझी मुलं मला सांभाळतील का, हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा होता. कारण की मेलेल्या बापाचं पार्थिव शरीर बाजूला ठेवून मुलांनी प्रॉपर्टीच्या वाटण्या करायला घेतल्या होत्या आणि ठणकावून सगळ्या जगासमोर सांगितलं होतं, आधी प्रॉपर्टीच्या वाटण्या होतील आणि मगच वडिलांचे अंतिम संस्कार. मुलांची वागणूक आणि तमाशा पाहिला म्हणून ममताताई यांनी मुलांच्या नकळत खोलीमध्ये जाऊन असं काय केलं की मुलांच्या पायाखालची जमीनच सरकली. मित्रांनो, ममताताई या कथेमध्ये आजकालच्या मुलांना म्हणजे जे फक्त प्रॉपर्टीच्या मागे आहेत, पैशाच्या मागे आहेत, आईवडिलांना सांभाळत नाही, त्यांना त्रास देतात, त्यांना चांगल्या दवाखान्यात घेऊन जात नाही, त्यांच्यावर योग्य प्रकारचे उपचार केले जात नाही, अशा मुलांना त्यांना चांगल्या प्रकारे धडा कसा शिकवायचा हे त्यांनी दाखवून दिलं आहे. तुम्हालाही तुमची मुलं प्रॉपर्टीसाठी आणि पैशासाठी त्रास देत असतील तर ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. ममताताई या मूळच्या पुण्याच्या होत्या आणि गावातल्या गावातच ममताताई आणि प्रदीप शेठ पवार यांचा विवाह झाला. माहेर आणि सासर एकाच गावचं असल्यामुळे ममताताई यांना संसारामध्ये किंवा जीवन जगत असताना थोडीफार अडचण जरी आली तरी ममताताई यांचा भाऊ लगेच त्यांच्या अडचणीत उभा राहायचा आणि आपल्या बहिणीला मदतीचा हात पुढे करायचा. ममताताई यांचा भाऊ अतिशय चांगल्या स्वभावाचा व्यावहारिक माणूस होता. तो स्वतःच्या बहिणीच्या घरी आला तरी कधी पाणी पण पेत नव्हता आणि बसत देखील नव्हता. जेव्हा त्याला कारण विचारलं जायचं तेव्हा तो बोलायचा, बहिणीसाठी आपण करायचं असतं, बहिणीचे उपकार घ्यायचे नसतात. या तत्वावर त्यांचा भाऊ त्यांना मरेपर्यंत मदत करत होता. प्रदीप शेठ पवार तसे शेतकरी कुटुंबातच जन्माला आलेले होते, परंतु घरचे 18 विश्व दारिद्र्य त्यांना हटवायचं होतं. कारण प्रदीप शेठ पवार यांच्या आई वडिलांना सांगायचे, मी गरीबच जन्माला आलो आहे, ही माझी चूक नाही, परंतु मी जर गरिबीतच मेलो तर ती माझी सगळ्यात मोठी चूक होईल. म्हणून मला गरीब या 18 विश्व दारिद्र्य हे सगळं संपवून यातून मला तुम्हा सर्वांना बाहेर काढून आनंदाने जीवन जगता येईल, म्हणून कष्ट आणि मेहनत करून खूप मोठं व्हायचं आहे.
या तत्वावर चालणारे प्रदीप शेठ पवार खूप मेहनत करून शेतीमधून चांगली इन्कम काढत होते आणि इन्कम काढून व्यवसाय करणे त्यांच्या डोक्यामध्ये आलं. पुण्यामध्ये त्यांची 4 एकर जमीन होती. त्या 4 एकर जमिनीमध्ये ते सगळ्या शेतात ऊस लावून द्यायचे आणि त्या ऊसाचे वार्षिक उत्पन्न काही लाखांमध्ये येत असायचं. पैसे थोडे थोडे करून त्यांनी 4-4 एकरची जमीन 20 एकर जमीन केली आणि त्या जमिनीमधून सगळीकडे ऊस लावून द्यायला सुरुवात केली. आणि एक दिवस त्यांच्या डोक्यामध्ये हा विचार आला, हा ऊस आपण कारखान्याला देण्याऐवजी आपण याच ऊसाचं काहीतरी केलं तर आपल्याला आपला स्वतःचा दुप्पट फायदा होईल. म्हणूनच त्यांनी डोक्यामध्ये विचार आणून गुळाचा आणि साखरेचा कारखाना चालू करायचं ठरवलं आणि पाहता पाहता त्यांनी कारखाना चालू केला. बिना केमिकलचा गूळ त्यांनी त्यांच्या कारखान्यामध्ये बनवायला चालू केला आणि हळूहळू त्यांनी त्यांचा व्यवसाय खूप मोठा केला. स्वतःच्या शेतातला ऊस वापरून आणि बाजूच्या जवळच्या शेतातील ऊस आपल्या कारखान्यावरती बोलावून त्यांनी शेतकऱ्यांना देखील चांगल्या प्रकारचं फायदा देऊन प्रदीप शेठ पवार यांनी त्यांचा स्वतःचा व्यवसाय खूप मोठा केला. आता पुणे जिल्ह्यातील सगळ्यात मोठा गुळाचा कारखाना म्हणून प्रदीप शेठ पवार यांचा कारखाना ओळखला जाऊ लागला. रात्रंदिवस मेहनत कष्ट करायची ममताताई देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असायची. रात्रंदिवस दोघे मेहनत करायचे. कधी एक रात्र देखील स्वतःच्या माहेरी राहण्यासाठी त्या जात नसायच्या. स्वतःचे वडील आणि आई जर बोलली, अगं ममता एकतरी दिवस राहण्यासाठी, तर तेव्हा ममताताई सांगत असायच्या, अगं आई, मी जर इकडे राहिली तर तिकडे माझ्या नवऱ्याचे खूप हाल होतील आणि त्यांचं नुकसान देखील होईल. तेव्हा रागावून ममताताई यांची आई म्हणायची, काय अगं लग्न केल्यापासून संसार संसार करत आहे, किती तू तुझ्या संसारासाठी करशील, थोडा वेळ आई बापासाठी सुद्धा देत जा. तेव्हा ममताताई म्हणायच्या, आई आता मेहनत करायचे दिवस आहेत, तोपर्यंत माणूस मेहनत करतो आणि तूच सांग ना, बैलगाडीला जशी 2 चाकं असतात तेव्हा तर ती बैलगाडी चालते ना, तसं संसाराला देखील नवरा आणि बायकोची 2 चाकं असतात. त्या 2 चाकांमध्ये एकाने गळून गेलं तर संसार कसा होईल आई? तेव्हा ममताताई यांची आई म्हणायची, बस बस, असं बोलण्यात कोणी तुला मागे टाकेल का? एवढी पट्टीची बोलत आहेस, बस झालं तुझं भाषण, आणि आता जात आहे तर जा, परंतु पुढच्या वेळी माहेरी येणार असेल तेव्हा राहण्यासाठीच ये, तशी येऊ नकोस. असं म्हणत हसत हसत ममताताई यांनी त्यांची आईची निरोप द्यायची ममताताई आणि प्रदीप शेठ पवार यांनी दोघांनी मिळून खूप मेहनत करून त्यांचा व्यवसाय खूप मोठा केला होता. आता त्यांच्याकडे 5 एकरमध्ये मोठा बंगला, घरापुढे मोठमोठ्या गाड्या, बँक बॅलन्स, सोनं, नको नको तेवढी प्रॉपर्टी त्यांनी साठवून ठेवली होती, फक्त आणि फक्त आपल्या 3 मुलांसाठी. दोघे खूप मेहनत करून आपला व्यवसाय वाढवत होते. मेहनत करून, कष्ट करून आणि काम करून ते दोघे देखील वयाच्या 45 वर्षामध्ये थकून गेले होते. आणि दोघांनी आता ठरवलं होतं, बस झालं, आता यापुढे आपल्याच्यानी काही काम होणार नाही, त्यामुळे हा व्यवसाय सगळा मुलांना सांभाळण्यासाठी देऊ. म्हणूनच दोघं आईवडिलांनी मिळून हा निर्णय घेऊन त्यांच्या तिन्ही मुलांना श्याम, सुजय आणि रामला हा व्यवसाय सांभाळण्यासाठी दिला. प्रदीप शेठ पवार यांना असं वाटलं की मी आणि माझ्या बायकोनी मिळून हा व्यवसाय इतका मोठा केला आहे, आता तर माझी 3-3 मुलं आहेत आणि त्यांच्या बायका मिळून हा व्यवसाय इतका वाढवतील की ते जगाच्या कानाकोपऱ्यात माझ्या कारखान्याचे नाव होईल. हे स्वप्न पाहत प्रदीप शेठ पवार आपल्या मुलांना व्यवसाय चालवण्यासाठी देत होते. परंतु ज्या अपेक्षांनी दोन्ही आईवडिलांनी आपल्या मुलांना त्यांचा कारखाना दिला होता, त्या सगळ्या अपेक्षा एक दिवस मोडकळीस येणार होत्या हे त्यांना स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. आणि एक दिवस जे घडायला नको होतं तेच घडलं. प्रदीप शेठ पवार आणि ममताताई यांच्या स्वप्नाचा चुराडा झाला. ही गोष्ट दोघांसाठी देखील खूपच त्रासदायक होती, परंतु त्यांना हे सत्य पचवणं गरजेचं होतं. प्रदीप शेठ पवार यांच्याकडे त्यांच्या नावाला शोभेल अशी अमाप अफाट अशी संपत्ती होती. रोकडा पैसा, बँक बॅलन्स याची तरी मोजदादही नव्हती. त्यांनी काही मालमत्ता आपल्या मुलांच्या नावावर केली, जेणेकरून सरकारचा जो टॅक्स असतो तो वाचवावा म्हणून. पण हे देखील तितकंच खरं आहे की अनेक कोटींची संपत्ती त्यांनी स्वतःकडे दाबून ठेवली होती. प्रदीप शेठ पवार यांना 3 मुलं होती आणि ते सर्व कुटुंबासहित पुण्याला राहत होते. त्यांची नातवंडसुद्धा आता खूप मोठी झाली होती. वयाच्या 75व्या वर्षी त्यांचे शरीर खूपच अशक्त आणि कमकुवत होत चाललं होतं आणि या वयात ते स्वतः काहीतरी काम करू शकत नव्हते. त्यामुळे व्यापार सांभाळण्याचे काम त्यांनी आता आपल्या मुलांकडेच सोपवले होते. परंतु ते कितीतरी वेळ आराम करीत किंवा थोडेफार चालत असायचे. जरी शरीर दुबळं झालं होतं तरी त्यांच्या आवाजात अजूनही तोच तीव्रपणा, कणखर आणि भारदस्त आवाज होता. अनेक आजारांनी ग्रस्त असले तरी त्यांना आजपर्यंत आपली मालमत्ता विभागणी केली नव्हती किंवा कोणाच्या नावावर देखील केली नव्हती. फक्त कारखाने मुलांना चालवायला दिले होते. त्यांची बायको ममताताई यांनी अनेक वेळा त्यांना संपत्तीचे विभाजन करा, प्रॉपर्टी मुलांमध्ये वाटून द्या, जे काही आहे ते त्यांचंच आहे, त्यामुळे आपण जोपर्यंत आपल्या श्वासात श्वास आहे, आपल्या शरीरात प्राण आहे, तोपर्यंतच आपण सगळ्यांची विभागणी करून आपापल्या मुलांना देऊन टाकूया, म्हणजे आपण गेल्यानंतर त्यांच्यामध्ये भांडणतंटे व्हायला नकोत. परंतु प्रदीप शेठ पवार यांना हे मान्यच नव्हतं.
म्हणूनच त्यांनी ममताताई यांचं कधी प्रॉपर्टीबाबतचं काहीच ऐकलं नाही. तसं तर यामागे न ऐकण्याचे कारणही तसंच होतं. त्यांनी त्यांच्या तिन्ही मुलांना व्यापार सांभाळायला दिला होता. जर त्यांनी संपत्तीचे विभाजन केले असते तर मुलांनी एकत्रितपणे व्यापार सांभाळण्याऐवजी एकमेकांचे चेहरे पाहिले नसते. प्रत्येकाने प्रत्येकाचं पाहिलं असतं. हीच गोष्ट लक्षात घेऊन त्यांनी प्रॉपर्टीच्या विभाजनाचा कोणताही निर्णय घेतला नव्हता. एकत्रित त्यांना काम करायला लावत होते. कधी मुलं विभाजनाचा विषय काढत असायची तेव्हा प्रदीप शेठ पवार पटकन रागवायचे आणि संतापायचे आणि भारदस्त आवाजात त्यांना रागात येऊन बोलायचे. ते ओरडायचे तेव्हाच त्यांच्या मुलांचे तोंड बंद व्हायचे. पण पाठीमागे तिघे भाऊ आपल्या वडिलांना भरपूर शिव्या द्यायचे, नाही तसा अपमान पण करायचे. स्वतःच्याच वडिलांचा अपमान करायला त्यांना काहीच वाटायचं नाही. नाव ठेवायची, वडील काही सगळी संपत्ती सोबत घेऊन जाणार आहेत का असं पण म्हणायची. परंतु संपत्तीची जिवंत असताना वाटणी करून टाकली असती तर बरं झालं असतं, नाहीतर आमच्यात भांडणं होणारच. अजून 2 वर्ष गेले आणि प्रदीप शेठ पवार अधिकच आजारी पडू लागले आणि एक दिवस असा आला की त्यांनी कायमचंच अंथरूण धरलं. 6 महिन्यातच कितीतरी वेळा त्यांना रुग्णालयात दाखल करावं लागलं, परंतु कितीतरी वेळा परत आणावं लागलं. आता हे सांगता येणार नव्हतं. शेवटी विविध आजारांच्या मारांनी त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यातच ममताताईंच्या डोक्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. प्रदीप शेठ पवार यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या सर्व मुलांनी आणि सुनांनी एकत्र येऊन संपत्ती वाटण्याचा विचार सुरू केला. गेल्या 6 महिन्यापासून ते या दिवसाची वाट पाहत होते. कधी एकदा वडिलांचा अंत होईल आणि आम्ही संपत्तीच्या वाटपाबाबत चर्चा करू. रात्री 8 वाजता प्रदीप शेठ पवार यांचा शेवटचा श्वास त्यांनी घेतला. तेव्हा त्यांनी त्यांची पत्नी ममताताई यांच्यासोबत होत्या. त्या रात्री त्यांच्या पार्थिव घरी आणण्यात आलं आणि सर्व नातेवाईकांना दुःखद बातमी कळवण्यात आली. हे दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता हा अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. प्रदीप शेठ पवार यांची मुलं श्याम आणि राम यावेळी तिथेच होते, पण त्यांचा तिसरा मुलगा सुजय हा दुसऱ्या शहरात गेलेला होता. वडिलांच्या मृत्यूची बातमी मिळताच सुजय म्हणाला की अंतिम संस्कार तू आल्यानंतर व्हायला हवं. त्याने दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर फ्लाईट पकडली आणि 10 वाजायच्या सुमारासच तो घरी पोचला. वडिलांच्या मृत्यूमुळे खोट्या अश्रूंनी भिजलेले श्याम आणि राम सुजयला म्हणाले, वडिलांचे शेवटचे दर्शन घेऊन ठेव, नंतर ही संधी तुला परत मिळणार नाही. असं म्हणताना ते मोठमोठ्याने रडू लागले. तेव्हा तुझ्या वडिलांच्या मृत शरीराकडे पाहत म्हणाला, भाऊ, दर्शन तर झालं आहे, अंत्यदर्शन झालं, पण आता प्रॉपर्टीच्या कागदपत्रांकडे पाहू. त्यावर राम म्हणाला, अरे सुजा, आधी वडिलांचे अंत्यसंस्कार करून घेऊया.
त्यांना अग्निडाग देऊ. त्यानंतर निवांतपणे बसून प्रॉपर्टीच्या वाटण्या करू. आम्ही कुठे पळून जाणार आहोत का? सर्वजण सामंजस्याने प्रॉपर्टीच्या वाटण्या करू. श्यामनी या गोष्टीला दुजोरा दिला. पण सुजय तयार नव्हता. तो म्हणाला, अरे दादा, एवढी घाई कशाला? अंतिम संस्कार थोड्या वेळाने केले तरी चालतील. मेलेला माणूस काही कुठे पळून जाणार नाहीये. आधी मला सांग, माझ्या वाट्याला किती संपत्ती येणार आहे? सुजय, यात विचारण्यासारखं काय आहे? आपण तिघे भाऊ आहोत, तर मालमत्तेचे तीन समान भाग होणारच आहेत. असं म्हणता सुजय रागाने संतापला. त्याचा राग सातव्या आसमानाला पोचला. तो रागाने म्हणाला, व्यापार सांभाळायची सगळी जबाबदारी, काम मी करतो. नेहमी टूरवर मी जातो, कधी एका शहरात तर कधी दुसऱ्या शहरात. आणि तुम्ही दोघं काय करता? खुर्चीवर बसून आरामात राहता आणि फक्त पुस्तकं काळी करता. सुजयचे हे बोलणे ऐकून राम रागावला. तो म्हणाला, बिलकुल नाही. मी वेगवेगळ्या करारांची बारकाईने पाहणी करतो. इन्कम टॅक्स, GST, duty कशी वाचवायची हे मला माहीत आहे. आणि मी हे सगळं पाहिलं नाही तर सगळी कमाई त्यातच संपेल. माझं काम जे मी करतोय ते काम सर्वात कठीण आहे. त्या हिशोबाने मला जास्त हिस्सा मिळायला हवा. हे ऐकता श्याम देखील मध्येच म्हणाला, असं आहे का? जर मी कारखान्याचं काम सांभाळलं नसतं तर तुम्ही दोघं व्यापारातून इतकी संपत्ती कुठून कमवू शकला असता? त्या हिशोबाने मला सर्वात जास्त मोठा हिस्सा मिळायला हवा. आता तिघांनी ठरवलं की आधी मालमत्तेची वाटप होईल आणि मगच वडिलांचे अंतिम संस्कार केले जातील. ममताताई पतीच्या मृतदेहाजवळ बसून खूप दुःखी होत्या आणि रडत होत्या. त्यांची अवस्था पाहून ममताताई यांचे मोठे भाऊ म्हणाले, अरे नालायकांनो, आधी तुमच्या वडिलांचे अंतिम संस्कार तरी करा. त्यांना फक्त संपत्तीच्या वाटणीची चिंता आहे, पण तुमच्या वडिलांच्या अंतिम संस्काराबद्दल कोणालाही काहीच वाटत नाही का? हा वाद काही संपत नाही असं दिसतंय, पण तुमच्या या भांडणामुळे तुमच्या आईवर काय बेतत असेल तिचं तरी दुःख तुम्ही समजून घ्या. कोणी विचार केला आहे की तिच्या दुःखाचा? कोणी तिची इच्छा जाणून घेण्याचा तरी प्रयत्न केला आहे का?
तिला काय वाटते, ती काय म्हणते? त्यावर राम म्हणाला, अरे मामा, आई त्याबद्दल आईला काय विचारायचे, तिला काय म्हणायचे? आपण जसं सांगू तसंच ती मान्य करेल. आणि आता अंत्यसंस्कार आज नाही तर उद्या होतीलच. आधी आपण एका निर्णयावरती बसू. पण बाळा, आधी जे काम महत्त्वाचे आहे तेच केलं पाहिजे. वडिलांचे विधिपूर्वक अंतिम संस्कार करणे हे मुलांचं कर्तव्य आहे. आधी आपलं कर्तव्य पूर्ण करा, मग वडिलांच्या प्रॉपर्टीसाठी लढा, असं आई म्हणाली. हे ऐकून सुजय जोरात म्हणाला, सगळ्यांनी कान इकडे ठेवून ऐका. प्रॉपर्टीची वाटणी तर आत्ताच होईल. एकदा अंतिम संस्कार झाले की कोणाच्या मनात काय येईल सांगताच येणार नाही. मला माझ्या मर्जीने संपत्तीची वाटणी हवी आहे आणि ती वाटणी मीच करणार. सुजयचे हे बोलणे ऐकून घरात गोंधळच उडाला होता. गोंधळ चालू असताना ममताताई उठून आपल्या खोलीमध्ये गेल्या.
आणि आपल्या भावाला आतमध्ये बोलावून काहीतरी बोलू लागल्या. इकडे प्रकरण एवढं वाढलं की तीनही भाऊ एकमेकांशी भांडायला लागले आणि मारामारी पण करायला तयार झाले. तिघांनी देखील आपापल्या वकिलांना बोलावलं आणि स्वर्गीय प्रदीपशेठ पवार यांचं घर चांगल्याच कुस्तीच्या आखाड्यात भरलं होतं. या गडबडीत कोणालाच कळलं नाही की त्यांची आई कुठे आहे, कशा परिस्थितीत आहे आणि ती काय विचार करत असेल. दरम्यान वडिलांचा मृतदेह स्मशानात नेण्यात उशीर होत असल्याचं पाहून जमलेल्या नातेवाईकांना चिंता वाटू लागली. पण मुलं आणि सुना मात्र एकमेकांच्या भांडणामध्ये इतके अडकून होती, वाटपाचा काही तोडगा निघतच नव्हता. संध्याकाळ झाली तेव्हा एक गाडी त्यांच्या घराबाहेर थांबली. काही लोक प्रदीप शेठ पवार यांच्या मृतदेहाला उचलून घेऊन जाताना दिसले. हे पाहून सगळे आश्चर्यचकितच झाले. अहो, तुम्ही कोण आहात आणि वडिलांच्या मृतदेहाला कुठे घेऊन चालला आहात? सुजयने विचारलं. त्यावर त्यांचा मामा त्यांच्या आईच्या खोलीतून बाहेर आला आणि म्हणाला, खबरदार, कोणी यांना थांबवायचं नाही. हे सरकारी रुग्णालयाचे कर्मचारी आहेत, त्यांना तुमच्या आईनेच बोलावलं आहे. हे ऐकून तिघे भाऊ आपल्या आईकडे आश्चर्याने पाहू लागले. मामा म्हणाले, यात काय एवढं आश्चर्य वाटण्यासारखं आहे? नाही, तुम्ही तर तुमचं कर्तव्य ओळखलं नाही म्हणून तुमच्या आईने तुमच्या वडिलांचा मृतदेह रुग्णालयाला दान करण्याचा निर्णय घेतला आहे. कारण ती नाही बघू शकत. ती इच्छित की तुमच्यासारख्या नालायक मुलांच्या हातून त्यांचे अंत्यसंस्कार होईल. आणि इतकंच नाही तर तुम्ही धन दौलत आणि पैशासाठी तुमची सगळी लाजलज्जा शरम सर्व काही विकून टाकले आहे. त्या दौलत पैशाबाबतचा निर्णय तुमच्या आईनेच घेतला आहे, असं मामा जेव्हा म्हणाले, हे ऐकून तिन्ही मुलांच्या पायाखालची तर जमीनच सरकली. सुनांना तर खूप मोठा धक्काच बसला. ते सगळे आपल्या बायकोसह धावत आपल्या आईच्या खोलीमध्ये पोचले. आई, आमच्याशी न बोलता तू वडिलांच्या मृतदेहाला रुग्णालयात दान करण्याचा निर्णय कसा काय घेतला गं? रामने रागाने आपल्या आईला विचारलं. त्यावर सुजय देखील संतापून म्हणाला, आणि प्रॉपर्टीबाबत निर्णय घेतला तर आम्हाला सांग, तुला नेमकं काय करायचं आहे? आई, काय केलंयस तू? मुलं बोलत राहिली, पण त्यांची आई पापणी न हलवता फक्त छताकडे बघत राहिली. तेव्हा सुजयला काहीतरी संशय आला होता. त्यांनी आईकडे बारकाईने बघितलं आणि तिच्या जवळ गेला. तिला हलवून बघितल्यावर तिची मान एका बाजूला झुकली होती. ममताताई देखील या जगाचा कायमचा निरोप घेऊन गेल्या होत्या. हे पाहून तिघेही भाऊ आणि त्यांच्या बायका आश्चर्याने निशब्द झाल्या होत्या. त्याचवेळी श्यामची नजर आई जवळ ठेवलेल्या एका कागदावर गेली. त्या कागदावर ममताताई यांनी स्वतःच्या हाताने काहीतरी लिहिलं होतं. श्यामचे ते पत्र वाचायला सुरुवात केली.
एका वडिलांनी आपल्या मुलांसाठी संपूर्ण आयुष्य कष्ट करून, रात्रंदिवस मेहनत करून धनदौलत, पैसा, प्रॉपर्टी, सोनं नाणं, घर सगळं काही कमावून ठेवलं होतं आणि एवढा मोठा बिझनेस करून ठेवला होता की आज त्याच वडिलांचे प्रेत घराच्या अंगणात अंतिम संस्कार करण्यासाठी वाट पाहत आहे. यापेक्षा मोठी लाजिरवाणी, लज्जास्पद गोष्ट तुमच्यासाठी दुसरी काय असू शकते रे? तुमच्यासारख्या मुलांना लाडाकोडाने वाढवत असताना मी आणि तुमच्या वडिलांनी कधी विचार केला नव्हता की तुम्ही आमच्या अशा प्रकारचे हाल कराल. अरे जिवंतपणी तरी तुम्ही आम्हाला सांभाळलं नाही, नीटनेटक्या प्रेमाने कधी तुम्ही बोलला नाही आमच्याशी, फक्त तुम्ही पैशासाठी लालसी होतात आणि शेवटी मेल्यानंतर देखील तुम्ही तेच केलं. आमच्या शरीराची इतकी हाल करून ठेवलं फक्त अंतिम संस्कार करण्यासाठी. अशी नालायक मुलं पोटाला न जन्माला आलेली बरं. तुम्ही हे चांगलं नाही केलं. तुम्ही तुमच्या वडिलांचे अंतिम संस्कार केले नाही. मी ममताताई आज तुमच्यापासून तुमच्या आईवडिलांच्या अंतिम संस्काराचा हक्क देखील हिरावून घेत आहे. तुमच्यासारख्या लालची आणि लोभी नालायक मुलांच्या हातांनी अंतिम संस्कार होण्यापेक्षा हे शरीर एखाद्या उपयोगी व्यक्तीच्या कामाला आलं तर जास्त उपयोगी आणि चांगलं होईल. मृत्यूनंतरही मी कोणाला तरी माझं जीवन देऊ शकेल तर ते योग्य ठरेल. आणि ज्या संपत्तीसाठी तुम्ही तुमच्या वडिलांच्या मृतदेहासमोर एवढा गोंधळ घातला, भांडण केली, ती संपत्ती माझा हक्क आहे. माझ्या अधिकाराचा उपयोग करत मी ती सर्व संपत्ती या शहरातील मातोश्री वृद्धाश्रम आणि मातृपितृ अनाथ आश्रम यांना दान दिली आहे. हा सगळा पैसा माझ्या आणि तुमच्या वडिलांच्या संयुक्त बँक खात्यातून ट्रान्सफर झाला असून तो दान करण्यात आला आहे. मी एक आई आहे, मी तुम्हाला काहीच देणार नाही असं कसं होईल? तुम्ही एवढं चुकीचं वागून देखील मी तुमच्या वाट्याला थोडीफार काही संपत्ती तुमच्या नावावर ठेवली आहे. देव न करू तुमच्या बाबतीतही तुमच्या मुलांनी असं वागावं. जेव्हा जेव्हा तुमची मुलं तुमच्याशी तसं वागतील ना, तेव्हा तुम्हाला माझ्या भावना कळतील. तोपर्यंत नाही. हे पत्र वाचून तुम्ही तिन्ही मुलं आणि सुना देखील खूप आश्चर्यचकित होऊन बसल्या. सगळे जमिनीवर बसून डोक्याला हात लावून रडू लागले. काही वेळाने रुग्णालयातून दुसरे ॲम्ब्युलन्स आली आणि ममताताई यांचे मृत शरीरही रुग्णालयाकडे घेऊन गेले. आता ममताताई आणि त्यांचे पती प्रदीप शेठ पवार हे देवाघरी गेले होते, परंतु त्यांनी त्याच मृत शरीर रुग्णालयात दान करून इतर गरजू लोकांच्या गरजा लोकांच्या रूपाने ते जिवंत राहणार होते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, श्याम, राम आणि सुजय या तिघांनी देखील जो गोंधळ घातला आपल्या मेलेल्या वडिलांच्या मृतदेहासमोर, तो देखील प्रॉपर्टीसाठी, याबद्दल तुमचं काय मत आहे? त्यांनी असं वागायला हवं होतं का? आणि या तिन्ही मुलांना शिक्षा व्हावी म्हणूनच ममताताई यांनी त्यांच्या तिन्ही मुलांना जी शिक्षा दिली आणि काही प्रॉपर्टी अनाथ आश्रमाला, वृद्धाश्रमाला दान करून मुलांच्या नावावर अर्धीच प्रॉपर्टी ठेवली का? तर त्यांनाही थोडेफार तरी त्यांचा वारसा हक्क मिळायला हवा म्हणून. नाहीतर ती अर्धी प्रॉपर्टी देण्याच्या सुद्धा लायकीचे नव्हते ते तिघेही. तरी ममताताईंनी फक्त आई म्हणून मुलांना अर्धी प्रॉपर्टी तरी दिली होती. स्वतःचा मृतदेह देखील हॉस्पिटलला दान केला. याबद्दल तुम्हाला काय वाटते? आणि तुमच्यासोबत देखील असंच काहीतरी घडलं असतं तर ममताताई आणि प्रदीप शेठ पवार यांच्यासारखं तर तुम्ही काय केलं असतं हे कमेंट करून नक्की कळवा. आणि ही आजची कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून कळवा. आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.